झटपट इंग्रजी वाचन लेखन शिका यामध्ये आपण आतापर्यंतच्या भागामध्ये साधा शब्द, कान्याचा शब्द, वेलांटी, पहिल्या वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार आणि दुसरा उकाराचे आपण स्पेलिंग पाहिले होते. बघा, साध्या अक्षराला कोणता शब्द वापरायचा आहे? ए. स्वर कोणता वापरायचा आहे? ए. आला, आ म्हणजे काना, काना असलेला तर ए वापरायचा आहे. ई, ई म्हणजे पहिली वेलांटी, त्याला कोणता हे शब्द वापरायचा आहे? I. E या स्वरासाठी आय हा शब्द अक्षर वापरायचे. पुन्हा ई, ई म्हणजे दुसरी वेलांटी. हा, दुसऱ्या वेलांटीला डबल ई वापरायचं आहे. पण आपण काय केलंय, पहिली आणि दुसरी वेलांटीला आय वापरला तरी आपलं स्पेलिंग चुकत नाही. तसेच ऊच आहे, उकळाचं उ आणि ऊसाचं उ, म्हणजे पहिला उकार आणि दुसरा उकार. पहिल्या उकाराला यू येते आणि दुसऱ्या उकाराला डबल ओ येते, पण दोन्ही उकारासाठी यू वापरला तरी आपलं स्पेलिंग चुकत नाही. इथपर्यंत समजलं तुम्हाला? तर आजच्या भागामध्ये आपल्याला ए काय घ्यायचं आपल्याला? ए, ए, ए म्हणजे एक मात्रा आणि त्या एक मात्रासाठी कोणतं अक्षर आहे? ई. ए या स्वरासाठी, ए म्हणजेच एक मात्रा लक्षात ठेवायचं. ए म्हणजेच एक मात्रा आणि एक मात्रासाठी आपल्याला इंग्रजीमधलं ई हे अक्षर आहे. लगेच हातवर करायचं नाही, आणखी शब्दाला सुरुवात केली नाही. शब्द लिहिलाय का कुठला? नाही. मग आधीच कशाला हातवर करायचं? हा, समजलं का सगळ्यांना? आता आजच्या भागामध्ये आपल्याला काय करायचंय? आज आपल्याला एक मात्रा सोबत पाठीमागं शिकवलेला साधा अक्षर असेल, काना असेल, पहिली वेलांटी असेल, दुसरी वेलांटी असेल, पहिला उकार असेल, दुसरा उकार, हे सगळंच येणार आजच्या शब्दामध्ये. आणि त्याच्यासोबत एक मात्र्याचे पण आपल्याला ते स्पेलिंग घ्यायची आपल्याला. मग एक मात्र्यासाठी कोणतं अक्षर आहे? ई. कोणतं अक्षर आहे?
ई.
परत सांगा, ई. किंवा ए आलं तरी ई वापरायचे. सुरुवातीला जर ए आलं तर आपल्याला त्याला कोणतं अक्षर वापरायचे? ईच वापरायचे. आणि एक मात्र्यासाठी सुद्धा ईच वापरायचे. बघा, ई, ई, ई. कोण कशासाठी? ए साठी किंवा एक मात्र्यासाठी. लक्षात राहील नक्की? तर बघा, आता सुरुवात करू आपण शब्दांना. केदार. बघा, या त्या शब्दामध्ये आपल्याला एक मात्रा पण आलाय, काना पण आलाय आणि साधा अक्षर पण आले. हा, सांगा अनन्या, आता आराध्या.
के
हा, बघा, क साठी काय वापरायचं रे? के. आणि पहिलं अक्षर काय करायचं? कॅपिटल काढायचं, के. एक मात्र्यासाठी ई आणि दा साठी डी ए आणि र साठी आर.
डी. आर.
बघा, केदारचं स्पेलिंग आहे KEDAR. सोपं आहे की नाही? फक्त एक मात्राला ई वापरायचे. आता आतापर्यंत शिकवलेलं पुढचं तसंच आहे सगळं. हा, बस खाली. हा, सांग.
रेखा.
रेखा.
हा, उठली का अनन्या?
R E.
हा, R E.
K H.
हा.
K H A.
हा, KHA. बघा, रेखा, र साठी आर, एक मात्रासाठी ई आणि ख साठी KH आणि कान्यासाठी ए. रेखाचं स्पेलिंग आहे REKHA. बघा, मी आर कसं काढले रे? कॅपिटल काढले. हे पहिल्या लिपीतलं आर आहे. कोणत्याही नावाचं स्पेलिंग कसं काढायचं आपल्याला? पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं.
केशव.
हा.
केशव.
केशव. हा, केशव. हा.
K E.
KE.
S H A.
हा, SHA.
V.
हा, बघा, छान. बसा. केशव, केचा KE, श चा SHA. ह्या श मध्ये कोणता स्वर लपलेला असतो? अ. म्हणून त्या अ चा ए लिहायचा आपल्याला. आणि शेवटच्या अक्षरामध्ये अ नसतो, म्हणून त्या शेवटच्या अक्षराला ए वापरायचा नाही. काना असेल तरच ए वापरायचा. हा, केशवचं स्पेलिंग लक्षात आलं? हा.
रेणुका.
रेणुका. रेणुका. हा, सांग, थांब, तिला सांगू दे की तिने सांगितले. हा.
R E.
हा, RE. हा, नूचा.
N.
हा, वेळ लावायचं नाही. हा.
N U.
हा हा काचा.
K E K A.
बघा, रेचा RE, नूचा NU आणि के काचा KA, RENUKA, Renuka. हा.
केदार. केदार.
हा, सांगितलं केदार.
पेरू.
हा. पेरू. हा, पेरू. हा, पेरू शब्द नाही, पेरूला वा म्हणते. हा.
चेतन.
हा, आपण नाव सुरुवातीला घ्यायला सांगितले ना, चेतन. हा हा, सांग गौरी, चेतन.
C H C H.
हा.
C H E.
हा.
T A.
हा.
N.
N. छान. बघा, CHE चे, लक्ष द्या, CHE चे आणि त चा TA आणि न चा N, Chetan. Mayur, इकडे बघ, चेतन.
चेतन.
हा, चेतक. हा, सांगा.
C H E.
CHE.
T A.
TA.
K.
K. हा, सी. बघा, चेचा CHE Mayur, चला CH येते, लक्षात ठेव. आणि ईला काय येतो? एक मात्रा. त चा TA आणि क चा K. CHETAK, Chetak.
Chetak.
हा.
प्रेरणा.
हा? रेणू. हा हा, सांगा रेणूचा. हा.
R E.
R E N U.
हा, R E. हा, RENU. बघा, रेचा RE आणि एन ऊच हे नूचा NU, Renu.
U. N.
हा.
Kesara.
केशर, केसरा नसतो, केशर. हा.
केशर.
केशर. हा, कोण सांगते रे?
मी सांगते.
हा, नंदिनी सांग तू.
K E
हा, E, हा, शचा.
S H A R A R.
हा. केशर. बघा, के चा के ई, श चा SHA आणि र चा के र, र चा आर.
Reva.
हा.
Reva.
Reva. हा, थांब, परत घेऊ. हा, कावेरी. हा, सांगा.
K.
हा, सांगा नंदिनी तू. का K A.
K V
V E.
R E I.
R हा, बघा, बस खाली. काचा के, काचा काय? के. वे, ए वे, वचा व्ही आणि एक मात्र्याचा ई. तुला समजायले का रे? सांग एखादं उत्तर.
मी सांगू?
हा. वेचा व्ही आणि रीचा RI. बघा, रचा आर आणि दुसरी वेलांटी आली तरी मी आय लिहिले. KVERI, Kaveri. हा.
Reva.
Reva.
R E
हा, R E R E V A.
V A. V A. R E V.
बघा, REVA, Reva. Revati. Revati झालाय का? नाही.
नाही.
रेवती. सांग तू नंदिनी दुसरी.
R E
हा, रेचा री.
V V A.
हा, आणि तीचा?
T.
TI. हा, बघा, रेचा RE, वचा VA आणि तला दुसरी वेलांटी तीचा TI.
Veni.
REVATI, Revati.
Veni.
हा.
वेणी. वेणी.
वेणी नाव आहे का? हा, सांग.
रे V V N I.
हा, VENI, वेणी. बस खाली. हा, सांग.
Radhe.
Radhe. हा, सांग तू, सांग पहिले सांग.
सांग.
हा.
R A.
हा, RA. हा, धला.
D.
DHE. कसं ग? पटकन सांगतच नाही येते तुला, पुन्हा असं फास्ट सांगितलं पाहिजे.
रे.
हा, राचा रे, धचा DH आणि एक मात्र्याचा ई, राधे. तिथं आपण लिहून 6 महिने झालं, ते मोडलेलंच नाही मी, बरोबर आहे? तरी पण तुमचं त्याच्याकडे लक्ष नसतं, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. येता जाता वाचत राहायचं, म्हणजे ते विसरत नसते. हा, सांग.
देश.
देश. हा, सांग. देशला इंग्लिशमध्ये कंट्री म्हणतात, पण आता सांग आता. हा.
D
हा,
S S.
DSH. हा, देश, DESH, देश. बघा, समजलं का तुम्हाला एक मात्राचे स्पेलिंग?
हो.
एक मात्राला कोणतं अक्षर वापरायचं आपल्याला?
ई.
एक मात्रा म्हणजे ए. एक मात्रा आला की त्याच्यासाठी आपल्याला ई वापरायचे, लक्षात ठेवायचं, डोक्यात फिट्ट करून ठेवायचं. ज्यावेळेस तुम्ही शिकवताना व्यवस्थित लक्ष देता, तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलंय, तर तुमचा मेंदू काय करतो, ते शिकवलेलं कॅच करून ठेवतो, डोक्यामध्ये साठवून ठेवतो. आणि मग दुसऱ्या वेळेस नंतर तुम्हाला विचारल्यावर काय होतं, मग मेंदू तुम्हाला तसा सूचना देतो, एक मात्र्यासाठी ई आहे. कधी लक्ष दिलं तर व्यवस्थित लक्ष. लक्ष देण्याचे दोन प्रकार असतात. उगा ऐकायचं म्हणून ऐकणं वेगळं आणि लक्षपूर्वक ऐकणं वेगळं असते. ऐकायचं म्हणून ऐकलं तर लक्षात राहत नाही. काय मॅडम काहीतरी सांगायला म्हणून ऐकलं तर उगाच म्हणजे ते ऐकलं आणि तिथेच विसरून जाते मग. आणि खरंच लक्षपूर्वक लक्ष देऊन ऐकलं व्यवस्थित तर मग ते तुमच्या मेंदूत साठवून राहतं. आणि मग ते मेंदू साठवलेलं काय होतं, आपल्याला ते वेळोवेळी आपल्याला ज्यावेळेस गरज आहे त्याची सूचना आपल्याला मेंदू सांगतो. एक मात्र्यासाठी ई आहे, कान्याला ए आहे, वेलांटीला आय आहे, उकाराला यू आहे, हे आपल्याला मेंदू सांगतो मग परत. पण त्याच्यासाठी लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे, बरोबर आहे? उगा ऐकायचे म्हणून ऐकायचं नाही, मग ते विसरून जातं. समजलं का सगळ्यांना आजचा भाग? तर या ठिकाणी मी काय करते, तुम्हाला घरी करायला शब्द देते आणि हे तुम्ही लिहून घ्या.
हो.